राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच आज लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने जळगाव शहरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. विचार विनिमय मार्गदर्शन असो या मेळाव्याचे नाव ठेवण्यात आलं होतं. मात्र या मेळाव्यात कार्यकर्त्यांनी आपल्या मनातील खदखद तसेच गाऱ्हाणे मेळाव्याला उपस्थित मंत्री अनिल पाटील यांच्यासमोर मांडल्याचं दिसून आलं. भाजप आपल्याला लांब ठेवत असल्याची भावना बोलून दाखवत विश्वासात घेत नसून उमेदवार स्वतः एकटेच फिरत असल्याची खंत पदाधिकारी कार्यकर्त्यांनी व्यासपीठावर मनोगत मंत्री अनिल पाटील यांच्यासमोर बोलून दाखवली. आदर सन्मान मिळणार नसेल मात्र डोक्यावर बर्फ तोंडात साखर अशा पद्धतीनं वरिष्ठांच्या आदेशानुसार महायुतीच्या उमेदवारासाठी काम करा असं आवाहन मंत्री अनिल पाटील यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केले. त्यामुळे नेमका हा मेळावा विचार विनिमय मार्गदर्शन करण्यासाठी होता की कार्यकर्त्यांचे गाऱ्हाणे मनातले खदखद बोलून दाखवण्यासाठी, असे एक अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले.
त्या ठिकाणी जाहीर झाल्या आहे. परंतु दररोज प्रत्येक तालुका अध्यक्षाचा आम्हाला त्या ठिकाणी एक सूचना येते, एक तक्रार येते आणि जर म्हणून की ते आम्हाला विश्वासात घेत नाही, विचारत नाही, म्हणून मी जाहीररित्या त्यांना आवाहन करतोय, तुम्हाला जर महायुतीमध्ये रावेर लोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तुम्हाला गरज नसेल तसं तुम्ही तुमची भूमिका जाहीर करा. आदरणीय अनिल दादा ज्या पद्धतीने मार्गदर्शन करतील त्याच पद्धतीने आणि तेव्हाच आम्ही तुम्हाला मदत करू, एवढा सूचना वजा इशारा आपणास देतो आणि थांबतो. धन्यवाद.
परंतु असं बोलण्यातून असं वाटलं की त्यांचं पण तसंच आहे, दिसतंय की आम्ही आहोत, तुम्हाला मागे तुम्ही आम्हाला स्टेपनी आहात. ही भूमिका त्यांची जर थोडीशी हे वाटते की ते कुठे जातात, सध्या शहरातही जातात, ते आपल्या कोणत्या कार्यकर्त्याला किंवा कोणाला विश्वासात घेताना दिसत नाहीये.
आपल्या असलेले उणे दुणे, आपल्याला असलेल्या अपेक्षा या जर का पूर्ण त्यांनी केल्या नाही तर भविष्यामध्ये काही आपण त्यांचे बांधलेले नाही. आपण आपल्या बळावरती ताकद वाढवा. येणाऱ्या काळामध्ये बळावरती जर का ताकद आपण वाढवून दिली तर त्यांची सुद्धा आपल्याला फार काही आवश्यकता असणार नाही. पण या लोकसभेची जबाबदारी माननीय अजितदादांनी जर का आपल्यावर टाकली असेल तर आपली जबाबदारी आहे की इमाने इतबारे ज्या ठिकाणी आपण राहतो, ज्या ठिकाणी महायुतीमध्ये काम करतो, त्याचं पालखी आपल्याला वाहून नेण्याची जबाबदारी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करावी लागणार आहे.
मला माहिती आहे, ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या कार्यकर्त्याचा अपमान केला जाईल, ज्या ज्या ठिकाणी निग्लेक्ट करायचा प्रयत्न केला जाईल, आपलं अस्तित्व दाखवा. त्या पेटीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे किती मत आहेत असं जोपर्यंत आपण सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांच्या समन्वयामुळे जर का दाखवू शकलो नाही तर भारतीय जनता पार्टीला किंवा त्यांच्या उमेदवारालाही कळणार नाही. माझी अपेक्षा असणार आहे, उमेदवार निवडताना सगळा गोड बोलतो, आज ते उमेदवार काही पाया पडतो, कोणताही पक्ष असला तरी तो सगळं हो म्हणतो, पण त्या हो म्हणण्याबरोबर जो कोण उमेदवार असेल ते येणाऱ्या काळामध्ये निवडून आल्यानंतर या मतदानामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुद्धा दोन चार लाख मतं त्यामध्ये आहे याचा त्याने विसर पडू देऊ नये. येणाऱ्या काळामध्ये महायुतीचा जो उमेदवार निवडून जाईल त्या पुढच्या पाच वर्षाकरता प्रत्येक तालुक्यातला प्रत्येक तालुक्यातला जबाबदार पदाधिकारी असेल त्याला विश्वासात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ग्राम पातळीपर्यंत आपल्याला काम करणं त्या ठिकाणी बंधनकारक असेल. नाहीतर आपलं आपलं काम काढून घ्यायचं आणि काम काढल्यानंतर मग आपले नितंबे नंतर दाखवायला सुरुवात करायची, हे मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या माध्यमातून सहन करणार नाही.